प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नांदेड जिल्हा पोलीस दलाकडून निर्भया वारीचे आयोजन. आषाढी एकादशीच्या निमित्ताने नांदेड जिल्हा पोलीस दलाने निर्भया वारीचे आयोजन केले होते. हा उपक्रम त्यांच्या सामाजिक बांधिलकीचा भाग असलेल्या मिशन सहयोग अंतर्गत राबवण्यात आलेल्या 8 नाविन्यपूर्ण उपक्रमांपैकी एक आहे. मिशन निर्भया आणि मिशन समाधान या दोन महत्त्वाच्या उपक्रमांवर ही वारी आधारित होती. मिशन निर्भया या अंतर्गत शालेय विद्यार्थ्यांना सायबर जनजागृती, सोशल मीडियाचा सुरक्षित वापर, वाहतूक सुरक्षा, सेल्फ डिफेन्सचे धडे, कायदेविषयक जनजागृती, शस्त्र अधिनियम, eve teasing, ragging, good touch bad टचबद्दल माहिती, अंमली पदार्थांचे दुष्परिणाम आणि नैतिकतेचे महत्त्व याबद्दल मार्गदर्शन केले जाते. मिशन समाधान यामध्ये महिला आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी QR code आधारित तक्रार नोंदणी सुविधा उपलब्ध करून दिली जाते. तसेच याबाबत मार्गदर्शन व प्रशिक्षण सत्रे आयोजित केली जातात. या दोन्ही उपक्रमांतील महत्त्वाच्या विषयांवर बालक, पालक आणि समाजात जनजागृती व्हावी या उद्देशाने निर्भया वारीचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांचा मानस होता की शालेय विद्यार्थी आणि बालकांना त्यांच्या शाळेतील आणि शिकवणी वर्गातील व्यस्ततेमुळे तसेच पोलीस अधिकारी व अंमलदारांना त्यांच्या कर्तव्यामुळे अनेकदा पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होता येत नाही. यामुळेच या नाविन्यपूर्ण निर्भया वारीचे आयोजन करण्यात आले. या निर्भया वारीला महात्मा फुले पुतळा ITI चौक येथून सुरुवात झाली. नांदेडचे पोलीस अधीक्षक माननीय अविनाश कुमार आणि अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव यांच्या हस्ते या वारीला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये आणि समाजात महत्त्वाच्या सामाजिक व सुरक्षाविषयक विषयांवर जागरूकता निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.